नमस्कार मित्रांनो, स्वयंसहायता बचत गट तसेच उमेद अंतर्गत जे काही बचत गट आहेत यांसाठी सरकारने एक चांगली योजना सुरू केली आहे. त्या योजनेचं नाव आहे नमो ड्रोन दिदी. या योजनेअंतर्गत महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ड्रोन फवारणीसाठी देण्यात येणार आहे. तर त्याबद्दलचा जो काही GR आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहून घेऊया. तर पहा, नमो ड्रोन दिदी या केंद्र पुरस्कृत योजनेच्या अंमलबजावणी व संनियंत्रण याकरिता राज्यस्तरीय समिती स्थापन करण्याबाबत. तर याबाबत एक समिती स्थापन करण्यासाठी केंद्र सरकारने हा GR काढलेला आहे. आता या प्रस्तावनेमध्ये पहा काय सांगितलं आहे. दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय ग्रामीण जीवनज्योती मिशन डे NRLM अंतर्गत शेतकऱ्यांच्या शेतीच्या उद्देशासाठी द्रवखते आणि कीटकनाशकांच्या फवारणीसाठी भाड्याने ड्रोन सेवा देण्याकरिता महिला स्वयंसहायता गटांना SHGS drone उपलब्ध करून देण्यासाठी भारत सरकारने नमो ड्रोन दिदी ही योजना मंजूर केली आहे. सदर योजनेअंतर्गत सन 2024, 25 व 26 या आर्थिक वर्षामध्ये संपूर्ण भारतात 14,500 निवडक महिला स्वयंसहायता गटांना ड्रोन पुरवण्यात येणार असून या योजनेकरिता केंद्र शासनाकडून 1261 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सदर योजनेअंतर्गत ड्रोनच्या खरेदीसाठी महिला स्वयंसहायता गटांना ड्रोन व इतर साहित्यिक अनुषंगिक खर्चाच्या 80% दराने जास्तीत जास्त 8 लाखापर्यंतचे केंद्रीय आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या दिनांक 9/4/2024च्या पात्रतान्वये तसेच दिनांक 28/10/2024च्या पात्रान्वये निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार राज्यात सदर योजनेची अंमलबजावणी संनियंत्रित करण्यासाठी राज्यस्तरीय समिती स्थापन करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार राज्यात नमो ड्रोन दिदी या केंद्र पुरस्कृत योजनेची अंमलबजावणी व संनियंत्रणासाठी राज्यस्तरीय समिती स्थापन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे निर्णय देत आहे. तर अशा प्रकारचा निर्णय शासनाने नमो ड्रोन दिदी या महिला स्वयंसहायता बचत गटांना देण्यात येणार असल्याचं घोषित केलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.